राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
कोल्हापुरात एक अद्वितीय आणि आश्चर्यकारक घटना घडली आहे. फक्त दोन महिने वीस दिवसांचं बाळ रांगू लागल्याची घटना समोर आली आहे. जगातील सर्वात लहान वयात रांगण्याचा गिनीज बुक रेकॉर्ड जरी दोन महिने वीस दिवसांचा असला तरी कोल्हापुरातील या घटनेनं सगळ्यांना थक्क केलं आहे. हा बालवीर म्हणजे शंभूराजे पुष्कराज पाटील, भारतीय सैनिक जवान पुष्कराज पाटील आणि मोहिनी पाटील यांचा पुत्र. मोहिनी पाटील यांचे माहेर प्रसिद्ध दत्तक्षेत्र नरसिंहवाडी शेजारील सैनिक टाकळी येथे आहे, तर सासर निपाणीतील बेडक्याळ गावात आहे. जवान पुष्कराज पाटील हे छत्तीसगडसारख्या नक्षलवाद प्रभावित भागात देशसेवेत कार्यरत आहेत. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जन्मलेल्या शंभूराजे या बाळाने एके दिवशी अचानक पालथे होऊन रांगायला सुरुवात केली. घरातील मंडळी आणि शेजाऱ्यांनी हे पाहून आश्चर्य व्यक्त केले. ही बातमी सैनिक टाकळी परिसरात आणि नंतर तालुका पातळीवर पसरली. सामान्यतः कोणतेही बाळ सहा ते बारा महिन्यानंतर रांगण्यास सुरुवात करते, पण एवढ्या कमी वयात रांगायला लागल्याने लोकांमध्ये चर्चा रंगलेल्या आहेत. बाळाची चपळाई, काटकपणा, चाणाक्षपणा पाहता आईवडिलांचे गुण रक्तातच आहेत असं ग्रामस्थ म्हणत आहेत. आणि गावकऱ्यांचं मत आहे की भारतीय गिनीज बुक तसेच लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये या घटनेची नोंद होणं आवश्यक आहे. आणि हे केवळ आश्चर्य नाही तर दैवी वरदान असल्याचं सगळीकडे बोललं जात आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.